उत्तर भारतात थंडीचा कडाका काहीसा कमी झाला. किमान तापमानात काहीशी वाढ दिसून येते, तर राज्यातही अनेक भागात किमान तापमानात वाढ झाली आहे. तरीही बहुतांशी भागात सकाळी वातावरणातील गारठा हा कायम आहे. उत्तर भारतातील बहुतांशी भागात किमान तापमान सरासरीपेक्षा दोन अंश सेल्सिअस ते तीन अंश सेल्सिअसने जास्त आहे. पंजाब, दिल्ली, पश्चिम राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहारच्या बहुतांशी भागात ही वाढ दिसून आली आहे. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या बहुतांशी भागात किमान तापमानाची नोंद सात अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान झाली आहे. तर बिहार, झारखंड, छत्तीसगड, विदर्भ आणि ओडिशाच्या बहुतांशी भागामध्ये किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. अनेक भागात दाट धुकं सुद्धा पडलं होतं. राज्यात मागील दोन दिवसांमध्ये थंडीचा कडाका काहीसा कमी झालाय. उत्तर भारतात किमान तापमानात वाढ झाल्याचा परिणाम राज्यातील वातावरणात सुद्धा दिसून येतोय. राज्यात पुढील पाच दिवस हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तर राज्यातील तापमानात चढ उतार दिसू शकतात असाही अंदाज दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी, शेतीविषयक माहितीसाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.